वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
श्रीमंत आणि सहकार सम्राटांची मक्तेदारी असलेल्या या भागात सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला शिवसेनेने उमेदवारी दिली, संजय राऊत यांचं वक्तव्य. श्रीमंत आणि सहकार सम्राटांची मक्तेदारी असलेल्या भागात यावेळेला सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला शिवसेनेने उमेदवारी दिली आहे, असं वक्तव्य करत खासदार संजय राऊत यापूर्वी सांगलीतून निवडणूक लढवलेल्या साखर कारखानदारांच्यावर टीका केली आहे. सांगलीमध्ये शिवसेना गुंठेवारी कार्यकर्ता मेळाव्यात राऊत हे बोलत होते. गुंठेवारी चळवळीचे जनक चंदन चव्हाण यांनी या मेळाव्याचे आयोजन केले होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सांगलीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी गुंठेवारी चळवळीमार्फत एक लाख रुपयांचा निधी देण्यात आला आहे. ज्यांचे ज्यांच्याकडे कारखाने आहेत त्यांच्या कारखान्यावर शेप अशी कोटी रुपयांचे कर्ज आहे आणि ते बुडवलेले आहे. शेतकऱ्यांची देणी थकवली आहेत, असाच लोकांना उमेदवारी मिळत होती, असं सांगून संजय राऊत पुढे म्हणाले की मात्र यावेळी सांगलीमध्ये अत्यंत सामान्य कुटुंबाला, शेतकऱ्याच्या मुलाला ही उमेदवारी दिली आहे. ज्या ज्यांनी कुस्तीमध्ये सांगली जिल्ह्याचे नाव महाराष्ट्रात प्रसिद्ध केले असा डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हा शिवसेनेकडून निवडणूक लढवत आहे. यावेळी शिवसेनेचे उपनेते नितीन बानगुडे पाटील, गुंठेवारी चळवळीचे जनक चंदन चव्हाण, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभूते, माजी जिल्हाप्रमुख बजरंग पाटील यांच्यासहित पदाधिकारी आणि शिवसेनेत मोठ्या संख्येने उपस्थित होते. वीस चोवीस ताससाठी सांगली प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
हा सन्मान होतोय आपल्या कुशल नेतृत्वाचा, हा सन्मान होतोय कार्पेक्ष नेतृत्वाचा, हा सन्मान होतोय की जनसामान्य नेतृत्वाचा, हा सन्मान होतोय तांब्यापासून बांधापर्यंत शेतकऱ्यांच्या न्यायासाठी लढणाऱ्या नेतृत्वाचा. राऊत साहेबांचा सन्मान सोहळा, सत्कार सोहळा. शिवसेनेच्या उपनेत्या छायाताई शिंदे यांना विनंती आपण या ठिकाणी संबोधन करावं.
या जिल्ह्यातला सामान्य शेतकरी मजबूतीने उभा राहील, कारण चंद्रहार पाटील सारखा शेतकऱ्याचा मुलगा आज सांगलीचं नेतृत्व करू शकतो. त्याचा आवाज, या सांगलीचा आवाज राष्ट्रीय स्तरावर बुलंद करू शकतो. झाले ना, खूप लोक आपण पाहिले गेल्या काही वर्षात या सांगलीतून भले भले लोक आपण निवडून दिले या पश्चिम महाराष्ट्रातून. त्यांनी किती वेळा संसदेमध्ये तोंड उघडलंय मला विचारा. तुमचे विद्यमान खासदारांचा प्रगती पुस्तक माझ्याकडे मी तुम्हाला देऊ शकतो.
कारण त्यांना या म्हणजे आज सकाळी पाहत होतो, सांगली जिल्ह्यातला सगळ्यात मोठा पाण्याचा प्रश्न, पाण्याची समस्या अत्यंत गंभीर होत चालली आहे. पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात दहा वर्ष इथे खासदारकी भोगलेला माणूस हा प्रश्न सोडवू शकत नसेल तर मला असं वाटतं आपण त्याला आता घरी बसवायला पाहिजे आणि महाविकास आघाडीच्या चंद्रकांत पाटलांना आपण संधी दिली पाहिजे. काही दिवसापूर्वी इथे स्वतः उद्धव ठाकरे आले, त्यांनी मिरजला प्रचंड सभा घेतली. महाविकास आघाडीतर्फे या निवडणुकीला आपण उभा केलं. निवडणुका लढणं ही काही श्रीमंत लोकांची, सहकार सम्राटांची मक्तेदारी असं या भागामध्ये समजलं जातं. ज्याच्याकडे फार मोठा आर्थिक पाठबळ आहे, ज्याचे कारखाने आहेत, ज्याच्या कारखान्यावर शे पाचशे कोटीचं कर्ज आहे तो त्यांनी बुडवलेलं आहे, ज्याने शेतकऱ्याचे हजार पाचशे कोटी रुपये बुडवलेले आहेत, अशाच लोकांना आतापर्यंत या भागामध्ये बऱ्याचदा उमेदवाऱ्या मिळाल्या. आणि ह्या वेळेला सांगलीमध्ये प्रथमच एक अत्यंत सामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा, ज्याने कुस्ती क्षेत्रामध्ये महाराष्ट्राचा नाव लौकिक देशामध्ये वाढवला, सांगली जिल्ह्याचा नाव लौकिक वाढवला, असे चंद्रहार पाटील, डबल महाराष्ट्र केसरी, यांना आपण उमेदवारी दिली. आणि सामान्य कुटुंबातला उमेदवार असला की लोकांचा पाठिंबा मिळत जातो, पण धनशक्ती पुढे त्याचा टिकाव लागला. आणि म्हणून चंदन दादा, तुम्ही त्यांना आज जी एक लाखाची मदत केली ती एक कोटीपेक्षा जास्त असं मला वाटतं. जेव्हा उमेदवार अशा प्रकारचा चारित्र्यवान लोकांमधला असतो तेव्हा लोक त्याला डोक्यावर घेतात आणि मतांबरोबर, वोट बरोबर एक.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.